जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, संध्याकाळी सात वाजलेत. तर आज मी लवकर घरी आलो आहे. तर आज आहे घरी शिवरात्री पूजा आहे, तर महादेवाची पूजा करायचं आहे. तरी बघा तयारी चालू आहे. इकडे मागं सगळं बघा, इकडे सगळं पूजेची तयारी आहे. अजून सगळं सोनाली आणते इकडे बघा. आणि आज गावावरून आई पण आली बघा आज इकडे भस्म लावायला लागली. तर आज सकाळीच म्हणजे कधी आली तू?
चार वाजता.
चार वाजता आली. मी तर आता आलो, कलम सकाळी नव्हती. तर चला मग तुम्हाला पूजा दाखवतो आज कशी होती. तर हे बघा मित्रांनो, पूजाची तयारी बघा अशी सगळी झालेली आहे. इकडे इकडे बघा प्रसाद केलेत, इकडे पंचामृत, हे बघा फुलं, हार, फळं. आणि इकडे बघा सोनाली महादेव घरी तयार केलेले आहे महादेव नंदी बघा. तर हे महादेव सोनालींना तयार केले बघा. तर सगळेजण दर्शन घ्या. आणि इकडे बघा आपण इकडे हॉलमध्ये करतोय. तर इकडे बघा गणपती बाप्पा आहेत आणि आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज फोटो. तर मित्रांनो आता बघा पूजा झाली आहे. पार्थिव शिवलिंगची पूजा केलं होतं बघा, इकडे बघा दिसतंय, तुम्हाला दाखवतो जाऊन. वगैरे पूजा पूर्ण झालेला आहे. तर आता शिवलिंगचं विसर्जन करायचं आहे. चला मग आता विसर्जन करू. चला.
हळू तरी तो.
हम्म.
ओंकार
हम्म.
हर हर महा.
हम्म. पूर्ण घे तुमच्याकडून.
छान दिदी.
श्री शिवाय.
ताट घेऊ.
हम्म. चल.